नमस्कार, कसे आहात सर्वजण? खूप दिवसांनी लाईव्ह करण्याचं कारण असं की या ठिकाणी ज्यांची जबाबदारी आहे ते जबाबदारीने काम करत नाहीत, एकमेकावरती ढकलतात. आता हा बाहेर येत आहे तो याच्या पलीकडून जो बाहेर येत आहे लालग्याच्या, तो कालच्या अपघातातील ट्रक आहे. या ठिकाणी वाहतूक विस्कळीत झालेली आहे, एक टँकर बंद पडलेला आहे त्याच्यामुळे. हा कालच्या अपघातातील ट्रक आहे. याने काल दोन ट्रॅक्टरच्या ट्रायल्या पलटी केल्या होत्या, एकच हेडलाईट लावून चाललेला आहे, आता ती पण लावली आहे. पुढे एक बंद आहे. वाहतूक आपण पाहू शकताय कशा प्रकारे विस्कळीत झालेली आहे ती. या वाहतूक विस्कळीत जवळजवळ 2 ते 4 किलोमीटरपर्यंत गेलेली आहे. संबंधित प्रशासन या ठिकाणी उपस्थित नाही. ज्यांची जबाबदारी आहे जर त्यांनी काम नाही केलं, जर दुसरी काम करत असतील तर त्याच्यावरती ही लोक. हा खंबाटकी नवीन टनल रोडच्या बाजूचा सर्व्हिस रोड आहे. ही पुण्या मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक आहे. आता पुण्या मुंबईकडे जर कोण जात असेल तर या वाहतूक विस्कळीतचा सामना करावा लागेल.
ही आहे पुण्या-मुंबईच्या दिशेने जाणारी खंबाटकी जुन्या बोगद्यातून येताना पुढे नवीन बोगद्याच्या सर्व्हिस रोडवरील वाहतूक आहे.